नाही सरदा म्हणते मेजर, मेजर साहेब उगं म्हणते या. आई गं, आई. मेजर साहेब Success operation.
हम्म. ही बारकी पिल्ल आहे का काय?
धामण आहे हो हे बिनविषारी.
धामण आहे काय?
मग चप्पल कुठे गेलं ग सर ते?
तिकडं असेल ते काय करतो
चप्पल कुठे टाकला?
लोक पायावर आलो पळत, तुझ्या साधं पावलं सगळे सांगितलं तुला.
नाही तिकडं असेल. हां.
एक सर्प मित्र असेल तर भीतीपोटी साप हा रेस्क्यू.
थांबा मी जा.
तुमची फक्त भीती काढणं आमचं काम आहे. तुमच्या लक्षात आलं का? चला बाहेर तिकडे चालू मेजर साहेब. तुम्ही एक मारला तर साप असा तुमचा गैरसमज आहे
हम्म.
की तो मारलेला साप येऊन डाय धरतोय, हे पण चुकीच आहे ना. नाही तसा साप धरत हा तुमचा पण तो चावत नाही.
चल.
होय, तुम्हाला जरी हा चाव म्हटलं तरी पण चावत नाही.
हम्म.
सध्या क्लोजअप घे, गरमी आहे ना आत्ता, टेम्परेचर आहे मेजर साहेब. तुम्ही एवढं भेला असा, आम्हाला तेवढ्या जवळून तुम्ही बोलवला असा आहे का तेवढा मेजर साहेब भयानक? आम्ही काय रोज सापच धरतोय, भीती वाटू नये. पाणी प्यायला श्रद्धा, पाणी कसं प्याला का? किती शेतकऱ्यापाशी छान आणि सुंदर राहत होता, बिनकामाचा पकडायला लावला मेजरने घेऊन. तुला कुठं लागलं काय श्रद्धा?
हम्म.
चला काय ग श्रद्धा चिकटलं
अहो, ठीक आहे सगळं.
मेजरचं भ्या मोडलं.
कसं आहे माहिती का तुम्हाला सांगू का?
मेजर तुमचं नाव काय?
रामदास चव्हाण.
रामदास चव्हाण. अरे आणि हा धामण साप त्यांची इथं मानवी वस्ती आहे, जनावरांचं शेतातलं घर, तिथं त्यांना हा मदत करणारा साप आहे हा धामण साप. मेजर ड्युटी करून आले, रिटायर झाला बरोबर मेजर साहेब, तरीही एक आर्मीची ड्युटी करूनही मेजर साहेबांना भीती वाटते. आर्मीमध्ये पण स्नेक बाईट झाली, विषारी बिनविषारी साप ओळखायचं ट्रेनिंग असतं आणि एकदा साप ओळखता आले तर त्यांच्यापासून धोका नाही. हा धामण साप येतोय, दिसायला मोठा दिसतोय आणि लोकांचे अजूनही गैरसमज आहेत. असा साप चावला माणसाला तर काय होत नाही आणि मुळात हा साप चावत नाहीये मित्रांनो. विनाकारण कोणताच साप माणसाला काटत नाही, त्याच्या बचावासाठी काटतोय. आता मेजर साहेब आहेत बेले, मेजर साहेब तुम्ही थांबा, हलू नका. हो का? हा चाव म्हटलं तर दोन मिनिटं या, तुम्ही भिवू नका, मार मी आहे ना तुम्ही. हा साप चाव म्हटलं तरी या मेजर साहेबांना चावत नाही, पण ह्यांनी तब्बल मला किती किलोमीटरवरून बोलून घेतले मित्रांनो, चार ते पाच किलोमीटरवरून. हा साप मेजर चाव म्हटलं तर तुम्हाला चावत नाही, हा डाय धरत नाही.
ऐ चार पाच किलोमीटर कुठं?
किंवा याला अडीच फुटाच्या पुढलं दिसत नाहीये, याला कान नाही, म्हणजे किती जरी वरडलं तर या सापाला कान नाहीये. हा जसं तुम्ही कुत्र्याचं पिल्लू पाळलं या तसा हा गरीब साप आहे. गरीब आसपासची उंदरं खाणार, तुम्हाला मदत करणार, कळत नाहीये म्हणून तुम्ही भिला, बरोबर? हा साप बघितल्यानंतर भिला का? कळत नाहीये. हा शेतकऱ्यांना उंदरं खाऊन मदत करणार आहे. तुम्ही काय म्हटला मला फन काढतोय पाटील साहेब, हा फन नाही का?
नाही, कुत्र्याला काढते, मोठं कुत्रा आहे ना.
नाही हो, याला फन नसतोय ना. फन काढणारा येतोय तो विषारी ना, तो चावला तरी पण माणूस मरत नाही. अरेवाडीत एक माणूस पैलवान मेला, चुकीच्या पद्धतीने धरलं, उपचार नाही केलं. आगळगावच्या दवाखान्यात अँटी स्नेक व्हेनम म्हणून जी लस आहे ती उपलब्ध आहे मेजर सर, कळलं? आणि आर्मीमध्ये सुद्धा याचं ट्रेनिंग आहे सर. स्नेक बाईट झालं तर काय करायचं, तुमची भीती निघावी एकमेव हेतू काय आहे. मी एक साप धरला, इथून गेलो मेजर सर, आणि साप आहेत का नाही राहणार, तुम्ही शेतात येणार का नाही, एक साप सोळा सतरा अंडी घालणार, तुमची भीती कमी झाली पाहिजे.
हो आहे.
याचा अर्थ काय आहे?
बरोबर
आता हे साप आमच्यासारख्याच्या शेतातच आम्ही सोडतोय, काय गरज आहे याची? हा साप कुठं नेऊन बाहेर सोडायची गरज नाही. हा मदत करणारा साप आहे, उंदरं खाऊन ते तुमच्या आसपास पर्यावरणात फिरून मदत करणार आहे. मग माझं काम, माझी ड्युटी काय, मी साप पकडणारा नाहीये.
बरोबर.
मी तुमच्या मानवस्थित आला, तुमच्या भीतीपोटी सापाला पकडून त्याच्या निसर्गात रिलीज करणारा. तुमची भीती कमी आली पाहिजे. असा साप जरी चावला मेजर साहेब तर काहीही होत नाही, एकदा नव्हे लाखदा. आता तुमच्या हातात जवळ दिलता किंवा तुम्ही हातात जरी घरला घेऊन गेला तरीही तुम्हाला चावणार नाही. तुमची भीती कमी झाली पाहिजे. किती सुंदर आहे हा साप, व्हिडिओद्वारे मी दाखवलाय. धामणचं शेपट बघा, ओळखायला की सोपा आहे, हा बारीक शेपटी, बरोबर आहे. कोण लोक काय म्हणतात हे जनावराचं असं पाय बांधते. मेजर साहेब एवढी ह्याच्यात शक्ती आहे का मला सांगा? हाय तुम्हाला वाटतंय हे बांधण्यासारखं? आणि साप दूध प्याला तर साप मरतोय, दूध प्याल्यानंतर त्याला निमोनिया होतोय आणि तो मरतोय.
दूध पिल्यानंतर.
आणि एवढा सुंदर साप अशा पर्यावरणात हवा आहे. म्हणजे तुम्ही जे भीतीपोटी आम्हाला बोलवून हा साप पकडला हे तुमची चूक आहे. तुमची पण चूक का म्हणायची? तुम्हाला माहीतच नाही ना हा साप किती चांगला आहे निसर्गासाठी, पर्यावरणासाठी, अनुभव नाही. मग सर्पमित्र या नात्यानं माझं काम आहे की हा साप बिनविषारी आहे, असा साप चावला तर काय होत नाही, विषारी साप चावला तर काय करायचं, कुठं, हा
पण कसं माहिती का सर, रात पाणी पाजताना समजा काय झालं चुकून आपला पाय पडला त्यावर आणि त्यानं जर
चुकून, हा हा सरकारी हॉस्पिटलमध्ये काय होतंय मेजर साहेब, मळमळ, उलटी.
अवघा प्रत्येकच वेळेला वाचते असते सर्व.
थांबा थांबा, तुम्हाला मी सांगतो साप चावलाय काय होतंय. एक साप तुमचा पाय पडल्याशिवाय चावत नाही, बरोबर?
बरोबर
त्याला धोका वाटल्यानंतर आपण पण कोणाला एकमेकाला काय, तुम्ही माझ्या संग प्रेमानं बोलला, मी तुमचं, मी तुम्हाला नरड्याला धरलं तर मेजर साहेब तुम्ही मला हाणायला चालू करणार का नाही?
बरोबर आहे, बरोबर. पण आपण काय कारण समजा ह्या हिरव्या काय दिसणार आहे का?
तसं हा नाही, साप हा लगेच जातोय, तुमचा पाव पाय पडला ना जातोय. हा साप तुमच्याच रानातला आहे, तुमच्या देखत पकडलेला आहे, तुमच्या भीतीपोटी.
हो,
मग तुम्हाला का चावना ना, चाव म्हणावं, माझी इस्टेट तुमच्या नावावर करतो, हातात धरा याला चाव म्हणावं बाबा मला. लोक प्रेमानं हा साप सोडून घेतात रानात, असून दे माझ्या शेतात साप म्हणतात, हा धामण हा बिनविषारी सर्प आहे असून दे म्हणतात लोक. त्याला आता पॅक करणं का आहे मेजर साहेब, का पाहिजे तुम्हाला देऊन जातो तुमचा, नको.
मला नको.
आणि मित्रांनो हा धामण साप जो खरंच सर्पमित्रांच्यासाठीही आणि भारतात सगळ्यात जादा फास्टर पळणार, नको नको ते नाही नाही हे दे मला, हे दे की पिशवी आणा की एखादी घालायला साप.
यात यात बसते काय? यात बसणार नाही मग या.
ठीक पिशवी.
हा नाही, अं, वायरीची ते काय पोतं नाही, वायरीची पिशवी आणा.
पोतं वगैरे नाही का पोतं?
अबा, ही देवा पोत मग.
हं. आणि मित्रांनो, छान आणि सुंदर साप. आरेवाडी मेजर साहेब आहेत, रिटायर झालेले आहेत. तिथं पाणी पाजायला लागते. आणा आणि धरा याला, धरा हो तुम्ही, घाला मेजर साहेब.
नको नको नको.
तुमची भीती निघली पाहिजे. आम्ही रोज सापच पकडतोय, रोज चार पाच पकडतोय. आता तुमची भीती निघली, आता साप नाही इथं कुठं. हा
म्हणजे आता त्या वारुळात नसणार ना?
नाही, एवढाच होता बाहेर निघाला. तोच तुम्ही जाताना त्याला पाहिला होता आणि जाऊन बसला होता. आणि मित्रांनो, मेजर साहेबांचं अभिनंदन, त्यांनी एकमेव सर्पमित्राला बोलवून आरेवाडीच्या भीतीपोटी हा साप रेस्क्यू केलेला आहे. मला पंधरा किलोमीटरवरून बोलवून आणि त्याला मी सुरक्षित पकडलेला आहे. त्याच्या अधिवासात सोडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.